श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार मैत्रिणींनो, मी अश्विनी स्वागत करते तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा माझ्या या सुंदर आणि नवीन व्हिडिओमध्ये. तर येत्या 16 ऑगस्टला कृष्णजन्माष्टमी आलेली आहे. या दिवशी आपण भगवान श्रीकृष्णांचा जन्मदिवस आपण साजरा करत असतो. या दिवसाला अतिशय महत्त्व आहे. ही कृष्णजन्माष्टमी वर्षातून एकदाच येत असते आणि या अतिशय शुभ दिवशी आपल्याला विड्याच्या पानांचा अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. यामुळं आपल्या घरात कितीही पैशांच्या अडचणी असतील तर त्या दूर होतील, घराची भरभराट होईल, साक्षात भगवान श्रीकृष्ण आपल्यावरती प्रसन्न होऊन आशीर्वाद देतील. असा हा अतिशय साधा सोपा उपाय आपण आज या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग या सुंदर व्हिडिओला सुरुवात करूया. या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी आपल्याला बाळकृष्णाची सेवा करायची आहे. आता बघा, भगवान श्रीहरिविष्णूंनीच म्हणजे भगवान श्रीहरिविष्णूंचा अवतार म्हणजेच बाळकृष्णाचा अवतार, म्हणजेच बाळकृष्णांनी आपल्या गोकुळातील गोकुळवासियांसाठी हा कृष्णाचा अवतार घेतला होता आणि बऱ्याच अडचणींपासून या गोकुळवासियांची सुटका केली होती आणि त्यामुळंच हा जो दिवस आहे तर तो अतिशय शुभ मानला जातो. तर बघा, या शुभ दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये जर आता बघा भगवान श्रीकृष्णांची मूर्ती नसेल तर आपल्या घरामध्ये बाळकृष्णाची मूर्ती असते बघा छोटीशी, तर त्याची देखील आपण पूजा केली तरीही चालणार आहे किंवा भगवान श्री हरिविष्णूंची मूर्ती असेल तर त्याची देखील पूजा केली तरीही चालणार आहे. तर बघा, या दिवशी आपल्याला भगवान श्रीकृष्णांची पूजा करायची आहे. या दिवशी आपल्याला ताम्हणामध्ये बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आहे. स्वच्छ पाण्यानं अभिषेक करा, नंतर दुधानं पंचामृतानं आपल्याला अभिषेक करायचा आहे आणि नंतरनं ती मूर्ती जी आहे तर ती तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवायची आहे. या दिवशी बघा आपल्याला काय करायचं आहे, 11 तुळशीची पानं जी आहे तर त्याची माळ बनवून बाळकृष्णाला अर्पण करायची आहे. फुलं व्हायची आहेत, अष्टगंध लावायचा आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तिथे लावायचा आहे. तुमच्या घरामध्ये गाय वासरूची मूर्ती असेल तर गाय वासराच्या मूर्तीची देखील पूजा करायची आहे, कारण की भगवान श्रीकृष्णांना गायी या अतिशय प्रिय होत्या, त्यामुळं गायीची देखील या दिवशी पूजा करण्याला विशेष असं महत्त्व आहे. आणि नंतर ना आपल्याला विड्याच्या पानांचा हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. तर बघा, यासाठी आपल्याला खडीसाखरेचा एक खडा घ्यायचा आहे.
त्यासोबतच बघा, आपल्याला विड्याचं पान म्हणजे खाऊचं पान, नागवेलीचं पान हे जे आहे तर ते आपल्याला घ्यायचं आहे. आपल्या उजव्या हातामध्ये घ्या. यानंतर न बघा, आपण देवघरासमोर बसूनच हा उपाय करणार आहोत. तर तिथं बसल्यानंतर न बघा, हे पान तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये धरायचं आहे किंवा डाव्या हातामध्ये धरलं तरीही चालेल. यानंतर न बघा, तुम्ही हे जे पान आहे तर त्याच्यावरती तुम्हाला हा खडी साखरेचा खडा ठेवायचा आहे आणि श्रीम राधा श्रीम राधा या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करायचा आहे. 108 वेळा जप केल्यानंतर बघा, त्याच्यावरती तुम्हाला जो उजवा हात आहे तर तो ठेवायचा आहे आणि नंतरनं तुम्हाला हा जप करायचा आहे. श्रीम राधा या मंत्राचा तुम्हाला 108 वेळा जप करून झाल्यानंतरनं हे पान बाळकृष्णाला तुम्हाला अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीनं अतिशय साधा सोपा उपाय करायचा आहे, कारण की राधा या शब्दामध्ये अतिशय शक्ती आहे. राधा या शब्दाला अतिशय महत्त्व आहे. बघा, आपण भगवान श्रीकृष्णांचं म्हणजे नाव घेण्या अगोदरच राधाकृष्ण असं आपण म्हणत असतो. त्यामुळं हे जे नाव आहे तर ते अतिशय महत्त्वाचं आहे. त्यामुळं आपल्याला हा मंत्र म्हणताना श्रीम राधा या मंत्राचा जप करायचा आहे आणि हे पान बाळकृष्णाच्या चरणाशी अर्पण करायचं आहे. अशा पद्धतीनं असा हा अतिशय साधा सोपा उपाय आपण करायचा आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये ज्या पण अडचणी आहेत तर त्या दूर होतील, नकारात्मकता दूर होईल, तुमच्या घराची प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावी उपाय आपण या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी करायचा आहे. या दिवशी आपण जर राधाचं नामस्मरण केलं, देवी राधाचं नामस्मरण केलं तर आपल्या सर्व इच्छा ज्या आहेत तर त्या लवकर पूर्ण होत असतात असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच आपण श्रीम राधा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. त्यानंतर तुम्ही ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा सुद्धा 108 वेळा जप केला तरीही चालेल. आणि तिथं तुम्हाला शुद्ध गाईच्या तुपाचा हा दिवा लावायचा आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा एकदम साधा सोपा उपाय करायचा आहे. नक्की प्रत्येकानं आवर्जून या कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी हा उपाय करा. भगवान बाळकृष्णाची सेवा करा, भगवान श्रीकृष्णांची सेवा करा. त्यासोबतच जर तुमच्या घरामध्ये भगवान विष्णूंची मूर्ती असेल तर त्याची देखील सेवा केली तरीही चालेल.